मोहसीन पटेल, बागवान मोहसीन पटेल, राहणार ब्राह्मणगाव यांच्या मळ्यामध्ये आज आपण कांद्याचं वजन आणि क्वालिटी वाढवण्यासाठी ट्रीटमेंट सुरू करणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण हे जवळजवळ 2 एकरचा त्यांचा पॅच आहे, त्यांच्यासोबत चर्चा करूयात आपण ह्या ट्रीटमेंटमध्ये काय करणार आहोत. आणि सोबत आपण अगोदर वजन घेऊयात, 3-4 फडक्यामधले कांदे काढून
काढा तुमच्या पद्धतीने कुठला कांदा काढायचा. एकदम छोटी साईज आहे की हे काढा ना,
कापून घेतो.
पात काढून टाका.
तर ह्या एका छोट्या कांद्याचं एका फडीतलं आपण चौथ्या फडकीतलं घेतलं आहे.
45 ग्राम, 48
याचं वजन आहे 48 ग्राम, म्हणजे 50 ग्रामच्या आसपास याचं
वजन. आता कुठलं घ्यायचं? तिकडे ही किती नंबरची आहे सर?
4 नंबरची फडकी आहे.
4 नंबरची आहे ना. 4, 1 2 3 4, म्हणजे 8व्या नंबरचं वाफ्यातलं परत एक
या 8व्या वाफ्यामधला आपण अजून एक कांदा काढूयात. त्यांचं म्हणणं होतं की ज्या भागामध्ये पाणी जास्त गेलं तिथलं फळ छोट्या साईजचं आहे. आता हे 8व्या लाईनमधलं फळ काढलं आपण. तर ह्या कांद्याचं वजन आहे 90 ग्राम, जवळजवळ 92 ग्राम.
92.
ते 8व्या लाईनमधलं आहे.
आता अजून एक कोणता काढायचा?
आता आपण अजून पुढं जाऊयात. किती नंबरची लाईन आहे ही?
8 नंतर ही 5वा वाफा घेऊन टाकायचं. 6वा वाफा म्हणजे 6 14वा,
सहावा म्हणजे 14वा वाफा आहे.
सगळ्यात ओव्हर साईज आहे, मोठी साईज आहे,
जसं जसं वाफ्याचे नंबर वाढायला तसं तसं वजन जास्त आहे काय?
जास्त आहे.
हां मोहसीन भाई,
उताराचं रान आणि चढावरचं रान फरक आहे सर.
हां, म्हणजे उताराकडं
सर हा बघा 135 ग्राम आहे.
133, 135, 135 ग्राम.
ओके,
काढून घ्यायचं तिकडे.
घ्या अजून एक साईज असली तर घेऊ.
बघूयात ना, बघूया पण उतारा पुढच्या वेळेस तुम्ही उतारामध्येच लावा मग, जर तसं असेल तर.
त्याच्यापेक्षा ओव्हर साईज असेल तर बघा.
आता शेवटकडून 2 नंबरची लाईन आहे.
तर जसं जसं आपण उताराकडे आलो आहे तसं तसं कांद्याचं वजन वाढलं 170 ग्राम, 172, 174, 170, 72च्या आसपास आहे.
170 का.
आता आपण 4 कांद्यांचं वजन घेतलं आहे आणि आता याला आपण मस्के सर सांगतील तर त्याप्रमाणे एक ट्रीटमेंट घेऊयात.
आता याला शेवटचं पाणी कधी देणार आपण?
आता 80 दिवस पूर्ण झाले त्याला.
अच्छा,
8.
80 दिवस झालेत.
हां हां, अजून 10 दिवस पाणी द्यायचं.
2 एकर कांदा आहे ना, 10 दिवस, 90 दिवशी पाणी द्यायचं. तर त्यासोबत आपल्याला ट्रीटमेंट करायची, त्या पाण्यासोबत आपल्याला काही लिक्विड आणि खत सोडायचं आहे आणि पाणी बंद केल्यानंतर आपल्याला पात उतरण्यासाठी स्प्रे घ्यायची. या पद्धतीत ट्रीटमेंट करायची.
चालेल.
आता तुम्हाला काय वाटतं, आता हे तुमचे 4 टाईपचे कांदे निघले, आपण वाफे चेक करत करत आलो, तर त्याच्यामध्ये आता तुम्हाला काय वाटतं याच्यापेक्षा अजून किती साईज पाहिजे आपल्याला?
हो.
आता हा आपला हा जो कांदा आहे 192 ग्रामपर्यंत आहे, म्हणजे 190 ग्रामपर्यंत.
ही साईज. हां,
तर मग अजून किती अपेक्षा वाटते तुम्हाला याच्यात?
200 ग्रामची जास्त नाही.
हां, हा 200 व्हायला पाहिजे.
हा 200 व्हायला पाहिजे, हे 200 व्हायला पाहिजे पूर्ण.
सगळे नाही होणार तेवढे, कारण <laughs>
सगळे नाही होणार तर आपल्याला माहिती आहे, सगळे नाही होणार आपल्याला माहिती आहे, पण हे नाही नाही, हे तर आपल्याला माहिती आहे, हे छोटी साईज हे तर नाही, पण यात येऊ शकते.
<laughs> आता ते 50वाला 200 कसं, हे तर मग चमत्कार होऊन जाईल.
याच्यात साईज वाढेल आणि
हां बिलकुल,
हां हां, नाही हे 200 नाही होणार, पण हे 150,
याच्यात पण वाढणार नाही असं नाही. हा
150, बिलकुल बिलकुल.
130, 100.
हा 50-60 ग्राम नाही याची पण वाढ होणार.
हां
म्हणजे आपले जे 2-3 टाईपमध्ये जे साईज आहे ती एक सरासरी चांगल्या ॲव्हरेजमध्ये येऊन जाईल, आहे की नाही?
हां, आवरेज.
चालतं.
तर आपण एक बघितलं याच्यामध्ये की जसं जसं आपण उताराकडे गेलो तसं तसं कांदा पोचलेला आहे जास्त.
जमिनीचा उतार इकडे आहे तसं तसं कांद्यामध्ये. आणि आता याला काही डोस वगैरे केला होता मध्ये खताचा पण?
खताचा 2 वेळेस खत टाकले त्याला.
अच्छा. आणि फवारणी आता काही केली?
3 नाही, 3-4 वेळेस फवारणी केली.
बरं, आता काही केली फवारणी?
आता काही नाही केली सध्या.
अच्छा, चालेल. आणि पाणी नियोजन?
पाणी नियोजन हे काय सगळं विहिरीचं पाणी.
विहीर आहे आपली जवळ आहे ना, विहिरीचंच पाणी.
हां हां
बरं, ठीक आहे. तरी त्या मानाने चांगली साईज आलेली कांद्याला.
हां, साईज चांगली.
सर ओव्हर साईजमध्ये 190 ग्राम म्हणजे 200 ग्रामपर्यंत कांदा आलेला आहे. आणि अजून त्याला समजा हे 10 आणि नंतर 20 आहे की नाही, म्हणजे 25-30 दिवस अजून, म्हणजे एक महिनाच जवळपास, म्हणजे अजून साईज भरपूर प्रमाणात होऊ शकते.
हां, 25 दिवस. हा, एक महिना. हो.
तर चला ना, आपण काय करू आता, हां आज 2 एप्रिल आहे, तुम्ही 12 एप्रिलला समजा शेवटचं पाणी देणार.
तर आज 2 एप्रिल आहे,
हा, 12 12.
हां, तर ते तुम्हाला आज आम्ही औषधी देऊन जाणार, त्यासोबत ते काय काय शेड्यूल राहील ते लिहून देऊ, त्या पद्धतीत तुम्ही सोडून द्या.
हां
आपण मग याच्यानंतर तिथून पाणी सोडल्यानंतर 20 दिवसांनी आपण जेव्हा पूर्ण आपली पात खाली उतरून पात पूर्ण वाळून जाईल त्यावेळेस आपण मग कांद्याचं वेट घेऊ
हां
तर बघूयात मोहसीन भाईचे कांद्याचं वजन किती वाढतं.
आणि बघू ते किती वाढतं काय वाढतं, आपण ते वेट घेऊन परत व्हिडिओ घेऊ आपण.
चालेल.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद मोहसीन भाई.